साहित्य जागर साजरा करत आहे ब्रेल जागर महोत्सव. ब्रेल लिपीचे जनक महात्मा लुई ब्रेल यांच्या जयंती दिनापासून स्मृती दिनापर्यंत म्हणजेच चार जानेवारी ते सहा जानेवारीपर्यंत साहित्य जागरवर ऐका ब्रेल जागर महोत्सव. ब्रेल जागर महोत्सव.
सन्मानानं दरवळणारी अस्मितेची कुपी, सन्मानानं दरवळणारी अस्मितेची कुपी, ओळखलत का मला? मी तुमची ब्रेल लिपी. लुईंनी आणलं मला जेव्हा तुमच्या जगात, म्हणाले तू प्रकाश हो अंधारल्या युगात. तेव्हापासून असते सोबत तुमच्या हर घडी, तेव्हापासून असते सोबत तुमच्या हर घडी, जशी असते सोबतीला तुमची सफेद छडी. तेजस्वी आहेत माझी खरी सहा टिंब, तेजस्वी आहेत माझी खरी सहा टिंब, एक एक टिंब म्हणजे एक सूर्यबिंब. वाचण्यासाठी मला जेव्हा करता तुम्ही स्पर्श, वाचण्यासाठी मला जेव्हा करता तुम्ही स्पर्श, ज्ञान मिळते तुम्हाला आणि मला होतो हर्ष. माझ्यासोबत वाचता वाचता मराठीचा धडा आठवतोय? माझ्यासोबत वाचता वाचता मराठीचा धडा तुम्ही सुद्धा पाठ केलात अगदी खडान खडा. अहो पाहिलंय तुम्हाला मी मासिकं चाळताना, पाहिलंय तुम्हाला मी मासिकं चाळताना, कादंबरी वाचण्यासाठी जेवण सुद्धा टाळताना. वाचा, लिहा, शिका आणि इतरांना शिकवा. वाचा, लिहा, शिका आणि इतरांना शिकवा. बदलणाऱ्या जगात तुमचं अस्तित्वही टिकवा. करावीशी वाटते मात्र एकच खंत व्यक्त, करावीशी वाटते मात्र एकच खंत व्यक्त, फार काही नाही बस बस दोन शब्द फक्त. कालपर्यंत ज्यांनी मला कौतुकानं मिरवलं, कालपर्यंत ज्यांनी मला कौतुकानं मिरवलं, आज मात्र त्यांनीच चक्क कालबाह्य ठरवलं. अहो तंत्रज्ञान वापरा, त्यात काहीच गैर नाही, माझं सुद्धा त्याच्याशी काहीच वैर नाही. मात्र ब्रेल म्हणजे नाही केवळ एक अक्षर लिपी, ब्रेल म्हणजे नाही केवळ एक अक्षर लिपी, भाषा आहे स्पर्शाची, साधी सरळ सोपी. व्यक्तिमत्व घडवणारा ब्रेल एक साचा, व्यक्तिमत्व घडवणारा ब्रेल एक साचा. तंत्रज्ञान हे कळस तर ब्रेल म्हणजे ढाचा, तंत्रज्ञान हे कळस तर ब्रेल म्हणजे ढाचा. क्षमा करा, क्षमा करा बोलले असेन काही अधिक उण, क्षमा करा बोलले असेन काही अधिक उण. स्पर्श हाच श्वास माझा, हेच माझं जीणं. स्पर्श हाच श्वास माझा, हेच माझं जीणं, हेच माझं जीणं.
ब्रेल जागर महोत्सव.